आपण जेव्हा आजारपणाबद्दल बोलतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर काय काय येतं? म्हणजे बघा, साध्या सर्दी खोकल्यापासून ते अगदी आयुष्यभर साथ देणाऱ्या मोठ्या आजारांपर्यंत. या सगळ्यांमध्ये ना एक खूप मोठा फरक आहे. आज आपण हाच फरक अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. कधी विचार केलाय का की सर्दी खोकल्यासारखे आजार इतके सहज एकाकडून दुसऱ्याला कसे लागतात, पण काही मोठे आजार मात्र फक्त त्या एकाच व्यक्तीपुरते मर्यादित राहतात? असं का होतं? यामागे एक खूप साधं पण तितकंच महत्त्वाचं कारण आहे. तर मग याची सुरुवात होते कुठून? आरोग्याच्या या जगात आजारांची सगळ्यात पहिली आणि मोठी विभागणी फक्त दोन गटांमध्ये होते आणि हा फरक समजून घेणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. आणि हा फरक आहे ना, तो अगदी सोपा आहे. एक, जे पसरतात त्यांना आपण संसर्गजन्य रोग म्हणतो आणि दुसरे, जे पसरत नाहीत ते म्हणजे असंसर्गजन्य रोग. बस, एवढाच साधा फरक. पण आरोग्याकडे बघण्याचा आपला संपूर्ण दृष्टिकोन बदलण्यासाठी हा फरक पुरेसा आहे. चला, आधी त्या आजारांबद्दल बोलूया जे एका जागी थांबत नाहीत, जे प्रवास करतात, एका शरीरातून दुसऱ्या शरीरात अगदी सहज आपलं घर शोधतात. संसर्गजन्य रोगांना आपण असं समजू शकतो की हे बाहेरून आलेले हल्लेखोर आहेत. म्हणजे हे असे आजार आहेत जे बाहेरून आलेल्या काही घटकांमुळे होतात आणि हेच घटक एका शरीरातून दुसऱ्या शरीरात शिरून आपल्याला आजारी पाडतात. मग हे हल्लेखोर आहेत तरी कोण? हे म्हणजे ते सूक्ष्मजीव जे आपल्या साध्या डोळ्यांना दिसत नाहीत. जीवाणू, विषाणू, बुरशी आणि परजीवी हेच ते छोटे घुसखोर आहेत जे या पसरणाऱ्या आजारांना कारणीभूत ठरतात. यांच्या पसरण्याची एक एकदम साधी साखळी असते बघा. सगळ्यात आधी असतो एक संसर्गजन्य घटक. तो मग हवा, पाणी किंवा डासांसारख्या माध्यमातून प्रवास करतो आणि एका नवीन शरीरात म्हणजे नवीन यजमानमध्ये प्रवेश करतो आणि आजार पसरतो. यातले बरेचसे आजार तर आपल्याला अगदी ओळखीचे आहेत. Covid nineteen, T B, malaria, cholera आणि एड्स ही सगळी याच पसरणाऱ्या रोगांची उदाहरणं आहेत. चला, आता वळूयात दुसऱ्या प्रकारच्या आजारांकडे. हे असे आजार आहेत जे आपल्या शरीराच्या आतूनच सुरू होतात. ते कोणाकडून कोणाला लागत नाहीत. यांना असंसर्गजन्य रोग म्हणतात, कारण ते पसरत नाहीत. इथे बाहेरून कोणी हल्ला करत नाही. या आजारांची सुरुवात आपल्या शरीराच्या आतच होते. मग हे आजार होतात तरी कसे? तर याची कारणं खूप वेगळी आहेत. काही वेळा ती आपल्या रक्ताच असतात, म्हणजे आपल्या जनुकांमध्ये. काही वेळा पर्यावरणातील बदलांमुळे किंवा शरीरातील एखादा अवयव नीट काम करत नसेल तर हे आजार होतात. ह्या आजारांबद्दलची एक सगळ्यात मोठी